आपल्या सगळ्या मराठवाड्याचा किती लमाना तास पासून कुठं कुठे खरं झालं काय नाही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि आपल्याला जर कोणी शेतकऱ्या जर कोणी भाजी असेल तर तुम्हाला माहिती आहे की उद्धव साहेब दुसरा शेतकऱ्यांना आपल्याला आणि आज सुद्धा त्या मराठवाड्यामध्ये सगळीकडे दौरा करून आज ते सरकारला जबाब विचारत आहे आणि आपल्या शेतकऱ्यासाठी त्या हक्कासाठी आपण उभं टाकलेला आणि माझ्या आपल्याला माहिती आहे जे काही घोषणा केली आहे ती फक्त घोषणाच आहे आज ती आता या निवडणूक या तोंडावर त्यांनी घोषणा केली आपल्याला कोणा मदत मिळाली का आतापर्यंत मिळाली का आपल्याला त्याच्यासाठी अजून आपल्याला संघर्ष करावा लागेल साहेब आपल्या समोर आहे आपल्याला या तहसीलवर मोर्चे काढावे लागतील आणि हे कुठेच आपलं पॅकेज कुठं कुणाला दिले आणि कधी विक्री होणार आहे हे आपल्याला जबाब विचारावा लागणार आहे बाजूबाजू आज खरं सांगायचं तर आपल्याला नको असलेला रस्त्यावर साहेब करोड रुपये